नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच जे लाभार्थी आता लाभ घेत आहे, विशेष सहाय्य योजना लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे DBT मार्फत हे पोर्टलद्वारे करण्याबाबतचा हा महत्त्वाचा GR जो आहे, दिनांक 2025मध्ये 22 ऑगस्ट या रोज दिवशीचा लेटेस्ट GR आहे. तुम्ही ते बघू शकता. इथे महाराष्ट्र शासनाचा हा महत्त्वपूर्ण GR आहे. इथे काय संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान आहे आणि योजना श्रावणबाळ जे अनुदान आहे, तुम्ही इथे बघू शकता. श्रावण सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेचं जे अनुदान आहे, तुम्ही इथे बघू शकता. केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, हे दिव्यांग निवृत्तीवेतन योजना राबवण्यात येत आहे. असे हे 2-3 योजना जे आहे, त्यांना आता माहे डिसेंबर 2024पासून पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT direct benefit ट्रान्सफरमार्फत करण्यात येत आहे. तर ह्या महत्त्वाचा GR जो आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जे ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे 2025चा अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. असा हा महत्त्वपूर्ण GR जो आहे शेतकरी लाभार्थ्यांसाठी जो आहे. आता ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता थकलेला हप्ता होता, तो लाभार्थ्यांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमार्फत DBT मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. आणि शासन निर्णय पण तुम्ही बघू शकता मित्रांनो, शासन निर्णयामध्ये काय दिलेलं आहे तुम्ही इथे बघू शकता. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना आणि योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024पासून अर्थसहाय्याची DBT मार्फत हा हप्ता वितरित करण्यात येईल. लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2025 अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जे आहे सदरून योजनेचे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आले स्वतंत्र जे योजनाबाह्य जे बँक खातं आहे त्याच्यामध्ये हे विधी वर्ग करण्यास शासन निर्णयामध्ये मान्यता देण्यात आले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, जवळपास इथं 9 कोटी रुपये जे हे 2025साठी मंजूर करण्यात आले DBTसाठी. तुम्ही बघू शकता, पूर्ण हा चार्ट दिलेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, 2025 जे अर्थसहाय्य आहे या अर्थसहाय्याबाबत सचिव यांनी सुद्धा महत्त्वाचा GR हा तयार करून सहीसुद्धा झालेली आहे. आणि तुम्हाला ही हप्ता जो आहे ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपयाचा तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण की तुम्ही खातं चेक करू शकता. अशी महत्त्वाची माहिती शासनाने 22 ऑगस्ट या दिवशी लाभार्थ्यांसाठी GR निर्गमित करून देण्यात आलेले आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.